उन्हाळा म्हटलं की थंडगार पदार्थ खायला सगळ्यांना आवडतो. या पद्धतीने G M S powder, C M C powder न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने कस्टर्ड पावडर वापरून केलेला हा आईस्क्रीम तुम्हाला नक्की आवडेल. तर या ठिकाणी इथे मी आईस्क्रीम करण्यासाठी एका पातेल्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे, एक लिटर दूध घेतलेलं आहे. तर पॅकेटचं साधं दूध घेतलेलं आहे, फुल फॅट क्रीमचं दूध भेटत असेल तर ते तुम्ही घेऊ शकता, म्हशीचं दूध घेऊ शकता. तर यापैकी दोन वाटी दूध इतकं मी काढून ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर शिल्लक राहिलेलं दूध आपल्याला दहा मिनटं छान असं आटून घ्यायचं आहे. बाजूची साय जी आहे मोडत छान व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. बाजूला काढून घेतलेलं जे दूध होतं त्यामध्ये चार चमचे व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर टाकून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपलं कस्टर्ड पावडरचं मिश्रण तयार झालेलं आहे. दूधसुद्धा हलकंसं दाटसर झालेलं आहे. यामध्ये अर्धा कप साखर टाकून ते सुद्धा मिक्स करून घेत आहे. तर आता साखर टाकल्यानंतर इथे बऱ्याचपैकी दूध आटल्या गेलेलं आहे आणि यामधलं पाण्याचा अंश बरंच कमी झालेला आहे. आता यावेळेस आपल्याला टाकायचे कस्टर्ड पावडरचं मिश्रण. तर कस्टर्ड पावडरचं मिश्रण टाकते वेळेस एका हाताने टाकायचं, दुसऱ्या हाताने छान असं व्यवस्थित मिक्स करायचं, नाहीतर गुठळ्या होऊ शकतात. आता यासाठी आता छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी पाव चमचा व्हॅनिला इसेन्स, पाव चमचा पिवळा खाण्याचा कलर टाकून घेतलेला आहे, ज्यामुळे आपला आईस्क्रीम मस्त मार्केटसारखं दिसतो. सगळं मिक्स केलं की या दुधाला छान असा दाटसरपणा येतो. पाच मिनटं आपल्याला दूध छान उकळून घ्यायचं आहे. थोडंसं दाटसर असं झालं की आपल्याला गॅस बंद करायचा, आता थंड करायला खाली ठेवूया. कस्टर्ड पावडरचं मिश्रण टाकलं की या दुधाला छान दाटसरपणा येते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दूध तयार होतो. पाच मिनटं शिजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता हे मिश्रण थंड करायला खाली ठेवूया. आता थंड करते वेळेस एखाद मिनटं या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे एकसारखं दूध तयार होतो. पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता या दुधाला छान असं दाटसरपणा आलेला आहे. आता एका काचेच्या डब्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये ज्याचं झाकण छान असं घट्ट आहे त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून फ्रीझरमध्ये आपल्याला दोन ते अडीच तास सेट करायला ठेवायचं आहे. आता हे मिश्रण सेट होईपर्यंत आपण क्रीम फेटून घेऊया. केकवर जे क्रीम यूज करतो तेच क्रीम इथे मी घेतलेलं आहे, कपभर इतकं घेतलेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड क्रीम आहे, याला फेटून घेऊया. तर जेव्हा आपण केकसाठी क्रीम फेटून घेतो त्यावेळेस अगदी दाटसर म्हणजेच क्रीमला छान पीक येईपर्यंत आपण फेटून घेतो. पण या ठिकाणी आईस्क्रीमसाठी असं नाही फेटायचं, थोडंसं हलकंसं आपल्याला हे दाटसर होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही अमूलचं फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता. तुम्हाला क्रीम वापरायची नसेल तर काय वापरायचं ते सुद्धा तुम्हाला पुढे सांगेनच. तर या ठिकाणी साधारण दोन ते तीन मिनिटानंतर इथे आपलं क्रीम छान असं फेटल्या गेलेलं आहे. तर इथे मी इलेक्ट्रिक बीटरचा वापर केलेला आहे. तुम्ही बीटरचा सुद्धा वापर करू शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून सुद्धा हे क्रीम फेटू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपलं क्रीम छान असं तयार झालेलं आहे, सॉफ्ट असं आहे. तर आईस्क्रीमचं जे मिश्रण आहे ते मी आधीच सेट करायला ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकता हलकंसं यामध्ये दाटसरपणा आणि घट्टपणा आलेला आहे. तर या ठिकाणी हे सुद्धा आपल्याला या क्रीममध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं करून घ्यायचं आहे, ओव्हरबीट करायचं नाही. सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनटं छान मिक्स होईपर्यंत छान असं हे बीटरने फेटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा टाकून फेटू शकता. तर इथे मी इलेक्ट्रिक बीटरचा वापर केलेला आहे, त्यामुळे पटकन आपलं काम होतो आणि आईस्क्रीमसुद्धा खायला मस्त खमंग लागते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकसारखं हे फेटल्या गेलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे तुम्ही बघू शकता हलकंसं यावर बुडबुडे दिसू लागत आहेत, म्हणजे आपलं मिश्रण छान असं फेटल्या गेलेलं आहे. आता त्याच डब्यामध्ये इथे मी तयार करून घेतलेलं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. वरतून आवडीप्रमाणे चेरी, काजू, बदाम टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार. नाही टाकलं तरी काही हरकत नाही. जर या मिश्रणामध्ये क्रीम वापरायची नसेल तर साय सुद्धा वापरू शकता, पण साय वापरत असेल तर मिक्सरचं भांडं जास्तीचं एकसारखं चालू ठेवायचं नाही, नाहीतर ते लोणी होऊ शकते. बंद चालू करून आपल्याला मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. तर इथे मी वरतून या पद्धतीने कव्हर करून घेत आहे. तर तुम्ही तर इथे मी ऑडीचा इकोबेक पेपर लावलेला आहे. मिश्रणाला चिटकेल या पद्धतीने लावलेला आहे. झाकण गच्च लावायचं आहे आणि फ्रीझरमध्ये रात्रभर सेट करायला ठेवायचं आहे. या पद्धतीने वरच्या साईडला पेपर लावल्यामुळे आईस्क्रीमवर आईस क्रिस्टल होणार नाही. तर या ठिकाणी दुसऱ्या दिवशी बघू शकता आपलं आईस्क्रीम छान असं सेट झालेलं आहे. दिसायलाही काही मस्त असं दुकानातून आणल्यासारखं दिसत आहे. बाजारात ज्या पद्धतीने आईस्क्रीम मिळतो त्या पद्धतीचा आईस्क्रीम इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता वरच्या साईडला छान असं बबल दिसत आहे. यावरून आपलं आईस्क्रीम छान असं सेट झालेलं आहे असं समजायचं. तर स्कूपी थोडंसं पाण्यात बुडवायचं आणि आईस्क्रीम सर्व करायचं. मस्त कोणाला लक्षात येणार नाही की हे आईस्क्रीम घरच्या घरी तयार केलेलं आहे. एवढी साधी सोपी पद्धत असताना तुम्ही बाहेरून आणायचं टाळाच. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, तुमचा आईस्क्रीमसुद्धा मस्त तयार होईल. तर या पद्धतीने तयार केलेलं आईस्क्रीम साधारण नऊ ते दहा माणसांना छान असं पुरेल, म्हणजेच नऊ ते दहा वाट्या तयार होतात. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीचं ही आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त.